तर या अनुषंगाने मी संबंधित दुकानदारांची चौकशी किंवा तपासणी त्या दिवशीच, ज्या दिवशी यांनी बातमी केली त्या त्याच दिवशी संध्याकाळी साडेचार पाच दरम्यान मी त्या माझे इतर काम आवरून त्या दुकानदाराकडे गेलो, त्यांची तपासणी केली. तपासणीअंती मला असं निदर्शनास आलं की त्या त्यांनी जो युरिया आणला होता तो जो सल्फर कोटेड युरिया होता तर तो युरिया विकून झाला होता. त्या त्या ठिकाणी स्टॉक काही आढळलेला नव्हता. मात्र त्या जागी त्यांच्याकडे नवीन निम कोटेडचा युरिया आलेला होता. तर आपण त्याची तपासणी केली. तपासणीमध्ये त्या ठिकाणी जो काही युरिया आला होता त्या युरियाचा आपण सॅम्पल काढलेला आहे, प्रयोगशाळेमध्ये पाठवलेला आहे. त्याचं एक तीन ते चार दिवसामध्ये आपल्याला रिपोर्ट अपेक्षित आहे. मात्र हा जो सल्फर कोटेड युरिया आहे हा ज्या पार्टींना त्यांनी विक्री केला होता ती पार्टी ओतूरमध्ये होती. त्या ओतूरच्या ठिकाणी जाऊन आपण हाच युरियाचा नमुना, सल्फर कोटेड युरियाचा नमुना देखील तातडीने घेतलेला आहे. सेम डेला आपण प्रयोगशाळेमध्ये जमा केलेला आहे. त्याचा रिपोर्ट आपला तीन ते चार दिवसामध्ये येईल. मग आपल्याला त्याच्यामध्ये समजून येईल की ह्याच्यामध्ये युरियाचं प्रमाण किती आहे, सल्फरचं प्रमाण किती आहे. आता तपासणीदरम्यान दोन गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या की संबंधित शेतकऱ्यांना त्यांनी पावती दिलेली नव्हती आणि त्यांनी काही दोनशे ऐंशी का दोनशे नव्वद रुपये काहीतरी त्यांनी शेतकऱ्याकडून घेतलेले होते. आज त्यांनी आम्हाला त्या ह्याच्यामध्ये पण सांगितलेलं होतं. तर या बाबीसाठी मी त्यांना कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे. त्यांचा खुलासा प्राप्त होईल. त्यांचा खुलासा प्राप्त झाला की मी पुढील कार्यवाहीसाठी हा प्रस्ताव माननीय परवाना अधिकारी यांच्याकडे पाठवून देण्याची दक्षता घेणार आहे.
परवाना सुद्धा निलंबित होऊ शकतो जर दोषी सापडले तर काय?
आता परवाना अधिकारी याच्यावरती त्यांची सुनावणी घेतील. सुनावणी अंती त्यांचं जे काही निर्णय होईल तो निर्णय आपल्याला कळवण्यातच येईल, त्याच्याबद्दल काही शंका नाही. पण ते परवाना अधिकाऱ्यांचे अधिकार आहेत, ते मी मी त्यांच्याकडे हा प्रस्ताव पाठवणार आहे.
सर, अनेक दुकानदार आहेत का त्या ठिकाणी दुकानामध्ये दरपत्रक लावत नाही, किती साठा आहे, कोणता साठा आहे हे देखील अ, दाखवत नाही. ह्या दुकानात बी तसंच झालं. काय तुम्ही या दुकानदारांना आवाहन करणार?
या निमित्ताने मी तालुक्यातील सर्व दुकानदारांना आवाहन करतो की कृपया आपल्या दुकानामध्ये जे काय दर फलक आहे, साठा फलक आहे तो दररोजच्या दररोज अद्ययावत करत चला. तुमच्या दुकानामध्ये खत आहे परंतु शेतकरी आल्यानंतर तुम्ही जर नाही म्हणत असाल तर कृपया तसं म्हणू नका. संबंधित शेतकऱ्यांना आपलं गोडाऊन पाहण्याचा अधिकार आहे. आपलं गोडाऊन संबंधित शेतकऱ्यांना दाखवा. जोपर्यंत शेतकऱ्याच्या शंकेचं समाधान होत नाही तोपर्यंत त्यांना सर्वत्र फिरून दाखवा. कधी कधी शेतकऱ्यांना वाटते की ह्यांच्याकडे खत आहेत परंतु हे जाणून बुजून देत नाहीत, परंतु माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यातील असे कोणतेही विक्रेते असं करत नाहीत. तरी देखील जे कोणी असं करतील किंवा त्यांना या निमित्ताने मी आवाहन करतो की कृपया आपल्याकडे जे खत आहे ते योग्य दरामध्ये आपण खरेदी केलेलं आहे, तुम्हाला योग्य दरामध्ये शेतकऱ्यांना विक्री करावायचं आहे. शेतकऱ्यांना आपलं गोडाऊन दाखवा, खतं दाखवा. कृपया कोणाकडूनही तुम्ही जादा दराने खतांचे पैसे घेऊ नका.
तपासणी दरम्यान असं जर आढळून आलं तर संबंधित विक्रेत्यावर कारवाई केली जाईल आणि कोणीही शेतकऱ्यांना पावती द्यायचं ठेवू नका. शेतकऱ्याला किती जरी गडबड असली आणि तुम्हाला जरी किती गडबड असली तरी शेतकऱ्यांना पावती घेऊनच दुकानाच्या बाहेर पडायला सांगा. कधी कधी काय होतं, सीझनमध्ये असते, गर्दी असते किंवा शेतकरी तुमच्या ओळखीचे असतात, ते म्हणतात नाही शेठ मी न-, मी नंतर येतो, मी येतो दोन दिवसांनी, मला काही पावतीची गरज नाही, मी कुठं चाललोय, तुम्ही कुठं चालले. तर असे हे प्रकार होतात, समजा त्यांचे रिलेशन असतात एकमेकांचे. परंतु आपलं एक काम आहे की येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला सांगायचं की बाबा हे तुमचं पक्कं बिल आहे, हे तुमचं बिल घेऊन जावा आणि हे तुमचं खत घेऊन जावा. या निमित्ताने मी ह्या सर्व विक्रेत्यांना आवाहन करतो की कृपया आपण सर्वांना पावती द्या, योग्य दराने खतांची विक्री करा आणि आपल्या दुकानामध्ये जे काही साठा उभा फलक आहे तो दररोजच्या दररोज वेळेवर अपडेट करत चला.
सर, अजून एक प्रश्न मला तुम्हाला विचारावासा वाटतो की काही दुकानदार काय करतात, जर खत घेतलं तर तुम्ही हे कंपनीचं औषध घ्या, हे दुसरं खत घ्या, ही जी सक्ती केली जाते हे खरंच कायद्यात आहे का?
कुठल्याही प्रकारच्या खतांची सक्ती कायद्यामध्ये अलाउड नाही, मान्य नाही. आता विषय असा आहे की आता समजा आपण एखादा युरिया घेतला आणि कंपनी त्यावेळेस काय करते की त्यांचं एक प्रोडक्ट असतं, एक खत असतं, ते पण एक खत आहे, लक्षात घ्या, ते पण एक खत आहे, ते पण एक औषध आहे की जे आपल्या शेतीला, आपल्या पिकाला आवश्यक आहे. परंतु दुकानदाराने शेतकऱ्याशी योग्य सल्लामसलत करून त्यांना योग्य रीतीने त्याचं महत्त्व पटवून ते शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. पण जर शेतकरी म्हणत असतील की नाही बाबा मला ह्याची आवश्यकता नाही, जरी हे खत असेल, जरी औषध असेल, परंतु माझ्या पिकाला, माझ्या जमिनीला किंवा माझ्या बजेटनुसार मला हे आवश्यक नाही, तुम्ही मला फक्त मी जे सांगेल तेच खत द्या किंवा मी जे सांगेल तेच औषध द्या, तर दुकानदारांनी कुठल्याही प्रकारची बळजबरी किंवा सक्ती शेतकऱ्याला करावायची नाही. असे जर काही ठिकाणी होत असेल तर शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे की तुम्ही देखील आमच्या कार्यालयाशी संपर्क साधा आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव सदुसष्ट तीनशे चाळीस एकशे तीस, निलेश बुधवंत. तर कृपया शेतकऱ्यांना देखील आव्हान करतो आणि दुकानदारांना देखील आव्हान करतो, तुम्ही दोघंही एकदम महत्त्वाचं पार्ट आहात. दोघांच्या शिवाय ही आपला गाडा चालणार नाही, कारण शेती करायशिवाय शेती चालणार नाही आणि शेतीला जे लागणारे औषध खत आहेत ते तुमच्याशिवाय चालणार नाहीत. त्यामुळे तुम्ही दोघंही एकोप्याने काम करा. दोघांच्याही कुठेही प्रकारची तक्रार आमच्याकडे येणार नाही याची तुम्ही म्हणजे काळजी घ्या. आणि दुकानदारांना तर माझं विशेष करून आव्हान आहे की आपलं जे शेतकरी राजा आहे तो आपलं गिऱ्हाईक आहे, आपलं सर्व काही त्याच्या जीवावर चाललेलं असतं, तर तुम्ही त्याच्याशी अगदी प्रेमाने आदबीने वागा. तुमच्या बोलण्यावर सर्व काही डिपेंड आहे. तुम्ही जर शेतकऱ्याशी प्रेमाने राहिलात तर शेतकरी तुमच्या बाजूने नेहमी उभा राहील असं मी मला या निमित्ताने वाटतं.
तर अ, प्रेक्षकांनो, हे होते कृषी अधिकारी जुन्नरचे अ, निलेश बुधवंत सर. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी अ, शेतकऱ्यांचं प्रबोधन केलेलं आहे. तसेच अ, हे जे दुकानदार आहे त्यांना देखील एक अ, इशारा दिलेला आहे आणि सरांनी स्वतःचा नंबरसुद्धा या शेतकऱ्याच्या फायद्यासाठी, शेतकऱ्याच्या मदतीसाठी सार्वजनिक केलेला आहे. कुणाही शेतकऱ्यांना कोणत्याही बाबत समजा लूटमार होत असेल किंवा चुकीचं काय वाटत असेल तर आपण सरांशी थेट संपर्क साधू शकता. आणि सर, खरंच अ, तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने आम्हाला सांगितल्याबद्दल आम्हाला बी जरा खुश झाले आम्ही. <laughs> ठीक आहे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही शेतकरी पुत्र आहात याची आम्हाला खात्री पटलेली आहे. सर, असंच अ, शेतकऱ्याच्या बाबत तुम्ही कार्य करा ही तुम्हाला विनंती. सरांनी आजपर्यंत सगळ्यात जास्त कारवाई पण सरांनीच केली. किती झाली कारवाई?
आता मी आल्यापासून जुन्नरमध्ये दोन मी पोलीस केस केलेले आहेत, एफ I R देखील दाखल केलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी काही विक्रेते ऐकत नसतील, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे फोन येतात किंवा साहेब तुम्ही सांगून पण किंवा आम्ही सांगून पण काही गोष्टी झालेल्या नाहीत, त्या ठिकाणी आपण कारवाई देखील केलेली आहे. परंतु माझं असं मत आहे की या तालुक्यातील विक्रेते चांगले आहेत, सांगितल्यावर ऐकतात. शेतकरी तर त्यांचे म्हणजे पुढचे म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की अभ्यास होईल, म्हणजे एवढे शेतकरी या तालुक्यातील हुशार आहेत, त्यांना पण कळतं की काय गोष्ट घ्यायची काय गोष्ट नाही घ्यायची आणि ते तातडीने संपर्क साधतात की साहेब अशा ठिकाणी असं होतंय, तुम्ही तेवढं सांगा. आपण सांगत असतो, शेतकरी पण ऐकतात, विक्रेते पण ऐकतात. माझा एवढाच उद्देश आहे की हे दोघं जर एकोप्याने राहिले, कारण दोघांच्या जीवावर सगळा आपला तालुका हा कृषीप्रधान आहे, तर बरं राहील तालुक्याच्या दृष्टिकोनातून आणि प्रशासनाला पण सहकार्य राहील.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. जुन्नर टाइम्स, जुन्नर.